सर, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी का समता सैनिक दल आणि हे आता जवळपास त्याला शंभर वर्ष पूर्ण होईल सर. आणि ही शताब्दी पण समता सैनिक दल मोठ्या प्रमाणात भारत देशामध्ये घेणार आहे. आणि समता सैनिक दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिक तत्वानुसार चालत असतं आणि अनेक लढे लढवलेले आहेत. जिथे अन्याय अत्याचार होतात तिथे समता सैनिक दल आधी उभं राहतो. कॉपी संविधानची हे जी कॉपी आहे सर, हे दोन हजार अठराला जेव्हा प्रत जाळण्यात आली संविधानची, हर घर संविधान हर जेब संविधान, सर्वात आधी समता सैनिक दलाने दोन हजार अठराला ही कॉपी काढलेली आहे सर. आणि आतापर्यंत पाच लाखच्या वरती आपण हे कॉपी नो प्रॉफिट नो लॉसमध्ये हे अभियान चालवलेलं आहे सर. आणि हर घर संविधान हे एक समता सैनिक दलाचं कोट आहे सर आणि आम्ही स्वतः एडिट केलेलं आहे सर. की आमच्या याच्यामध्ये ॲडव्होकेट्स यांनी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि इंग्लिश, हिंदी, मराठीमध्ये ही कॉपी आहे सर. अशा पद्धतीचं आमचं अभियान सुरू आहे. सोबतच सर, समता सैनिक दल आता लढा देत आहे ते ह्यासाठी की क्रिमिलेयर होऊ नये. मोठा मोर्चा देखील काढला सर आम्ही. आणि जे सुप्रीम कोर्टचं एक ऑगस्टचं जजमेंट आलेलं आहे ते पूर्णतः अनकॉन्स्टिट्युशनल कसं आहे यासाठी आम्ही रिसर्च केलेलं आहे sir. I am a first petitioner. Samta Sainik Dal हे पहिलं पिटिशनर आहे की रिव्ह्यू पिटिशन फाईल केला पण ते डिसमिस झालं सर. पण आंदोलनात्मक आम्ही कारवाई करत आहोत. नुकतंच आम्ही दोन दिवसापूर्वी आंदोलन केलं आणि उपवर्गीकरण होऊ नये, क्रिमिलेयर होऊ नये हा आमचा मानस आहे सर. सात जजेसचं पीठ बसलं होतं, अकरा जजेसचं घटनापीठ कसं बसेल ह्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत सर. कारण अनुसूचित जाती हा एक होमोजिनस एक एक समुदाय आहे आणि त्याला कोणी वेगळं करू शकत नाही. थ्री फोर्टी वन हे उल्लंघन आहे सर कॉन्स्टिट्यूशनचं. त्यामध्ये फक्त राष्ट्रपतीच बदल करू शकतो सर, राज्य सरकार नाही. तर आम आमची तमाम समता सैनिक दलाची, आंबेडकरी जनतेची ही विनंती आहे सर की आपण आणि हे आपण नक्कीच थांबवाल सर, हा विश्वास आम्हाला आहे. आणि क्रिमिलेयर होऊ नये, उपवर्गीकरण होऊ नये त्यासाठी सर एक निवेदन. बिलकुल सर, चर्चा.
कॉपी कॉपी आपल्यासाठी तर कॉपी नव्हती.
हा, प्रत्येक सर. हो हो हे आजचे ना सर तीनशे सहासष्ट आहे.
काय बोलतो तू? महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, लोकनेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना रीतसर या ठिकाणी एस सी उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर विरोधामधील ज्या प्रमुख आपल्या मागण्या आहेत त्यांचं आपण निवेदन सादर केलेलं आहे. या ठिकाणी समता सैनिक दलाला.
सर, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी का समता सैनिक दल आणि हे आता जवळपास त्याला शंभर वर्ष पूर्ण होईल सर. आणि ही शताब्दी पण समता सैनिक दल मोठ्या प्रमाणात भारत देशामध्ये घेणार आहे. आणि समता सैनिक दलचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिक तत्वानुसार चालत असतं आणि अनेक लढे लढवलेले आहेत. जिथे अन्याय अत्याचार होतात तिथे समता सैनिक दल आधी उभं राहतो. कॉपी संविधानची हे जी कॉपी आहे सर, हे दोन हजार अठराला जेव्हा प्रत जाळण्यात आली संविधानची, हर घर संविधान हर जेब संविधान, सर्वात आधी समता सैनिक दलाने दोन हजार अठराला ही कॉपी काढलेली आहे सर. आणि आतापर्यंत पाच लाखच्या वरती आपण हे copy no profit no loss मध्ये हे अभियान चालवलेलं आहे सर. आणि हर घर संविधान हे एक समता सैनिक दलाचं कोट आहे सर आणि आम्ही स्वतः एडिट केलेलं आहे सर. की आमच्या याच्यामध्ये ॲडव्होकेट्स यांनी स्वतः ॲडव्होकेट होते आणि इंग्लिश, हिंदी, मराठीमध्ये ही कॉपी आहे सर. अशा पद्धतीचं आमचं अभियान सुरू आहे. सोबतच सर, समता सैनिक दल आता लढा देत आहे ते ह्यासाठी की क्रिमिलेयर होऊ नये. मोठा मोर्चा देखील काढला सर आम्ही. आणि जे सुप्रीम कोर्टचं एक ऑगस्टचं जजमेंट आलेलं आहे ते पूर्णतः अनकॉन्स्टिट्युशनल कसं आहे यासाठी आम्ही रिसर्च केलेलं आहे sir. I am a first petitioner. Samta Sainik Dal हे पहिलं पिटिशनर आहे की रिव्ह्यू पिटिशन फाईल केला पण ते डिसमिस झालं सर. पण आंदोलनात्मक आम्ही कारवाई करत आहोत. नुकतंच आम्ही दोन दिवसापूर्वी आंदोलन केलं आणि उपवर्गीकरण होऊ नये, क्रिमिलेयर होऊ नये हा आमचा मानस आहे सर. सात जजेसचं पीठ बसलं होतं, अकरा जजेसचं घटनापीठ कसं बसेल ह्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत सर. कारण अनुसूचित जाती हा एक होमोजिनस एक एक जिन्सी समुदाय आहे आणि त्याला कोणी वेगळं करू शकत नाही. थ्री फोर्टी वन हे उल्लंघन आहे सर कॉन्स्टिट्यूशनचं. त्यामध्ये फक्त राष्ट्रपतीच बदल करू शकतो सर, राज्य सरकार नाही. तर आमची तमाम समता सैनिक दलाची, आंबेडकरी जनतेची ही विनंती आहे सर की आपण आणि हे आपण नक्कीच थांबवाल सर, हा विश्वास आम्हाला आहे. आणि क्रिमिलेयर होऊ नये, उपवर्गीकरण होऊ नये त्यासाठी सर एक निवेदन. बिलकुल सर, चर्चा.
तर कॉपी नव्हती.
हा, प्रत्येक सर. हो हो हे आजचे ना सर तीनशे सहासष्ट.
काय बोलतो तू? महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, लोकनेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना रीतसर या ठिकाणी एस सी उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर विरोधामधील ज्या प्रमुख आपल्या मागण्या आहेत त्याचं आपण निवेदन सादर केलेलं आहे. नक्कीच या ठिकाणी समता सैनिक दलाला.